साक्री बस स्टँडवर सहा लाखांचे सोने चोरीला, सीसीटीव्हीत महिला कैद. साक्री साक्री बस स्टँड परिसरात सोनसाखळी चोरीची घटना घडली असून यामध्ये सुमारे सहा लाख रुपयांचे सोने चोरीला गेल्याची माहिती समोर आली आहे. साक्रीवरून धमनारकडे जाणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील दोन सोन्याच्या चैन एका अज्ञात महिलेने चोरून फरार झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही संपूर्ण घटना बसस्टँडवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून संबंधित महिलेचा शोध घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. विशेष म्हणजे साक्री बसस्टँड परिसरात यापूर्वीही तीन ते चार वेळा अशा प्रकारच्या सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी बसस्टँड परिसरात पोलीस सुरक्षा वाढवावी व नियमित गस्त घालावी अशी मागणी केली आहे. वाढत्या चोरीच्या घटनांमुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पोलीस प्रशासनाने तत्काळ कठोर पावले उचलावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bedhadak Mi Marathi News, Sakri.